अरे संजय काका नाही काय नाही.
ऐका ना, अहो संजय काकाला सांगितलं तो.
माझा संजय काकाला.
अहो रोज येतात ना इथं.
अरे नाही म्हणतो ना मी.
अहो रोज येत म्हणलं तर मी.
नाही नाही, थांब राहू दे. फोन लाव, माझ्यासमोर फोन लाव, फोन लाव.
अहो ऐका, तेवढं द्या, एवढे तर द्या.
अरे बटाटे यांचे.
तुकाराम काका सांगितलं तो मला.
कोण तुकाराम? कोण तुकाराम?
फोड नका, तसंच द्या.
असू का?
हा असंच द्या, फोडायचं नाही आपल्याला. 90ला 3 आहेत ना, ठीक आहे.
पूजाला पाहिजे का?
हा असंच द्या, खायलाच पाहिजे, आमचा मी फोडून खातो पुन्हा.
मामा केळी कशी हो?
हां, 60 रुपये.
60 रुपये. आणि ही
ते 50 आहे.
कसे आहेत मामा? हे ककडी
काकडी हे 20 रुपये, 20 रुपये 20.
हा द्या, 20 रुपयाची द्या ककडी.
ना भैया, दोन ऍडव्हान्स आहे की.
दोन ॲडव्हान्स.
फोडायला आहे. किती झाले? 90 का?
हा 90. हां
बर,
असं मोठं देऊ
नाही नाही चालते, कसे पण द्या. दिलबरा दिलबरा तुम मेरे हो, हुस्न के हुस्न में तुम.
तुला पाहिजे का?
हा स्ट्रॉ गरज नाही. किती किती झाले याचे?
90.
ठीक आहे, तुकाराम काकाच्या खात्यावर लिहा.
कुठं तुकाराम?
हा इथले इथं राहतात ना तुकाराम काका.
कोण तुकाराम? कोण तुकाराम?
हा अहो इथे येत नाहीत का लुंगीवर रोज?
कोण तुकाराम? कोण लुंगीवर? मी ओळखत नाही तुकाराम.
अहो तुम्हाला सांगितलं तुकाराम काकाला म्हणले, मलाच म्हणले.
कोण तुकाराम?
अहो तुकाराम काका,
नाही नाही, आपलं ओळखत नाही बा.
अहो तुकाराम काका लुंगीवाले, लिहा ना खात्यावर मग.
लुंगीवर कोण? लुंगीवर कोण येत नाही ते. खाते बिते आमच्या काय नसते ते.
अहो खात्यावर लिहा ना.
तिकडे सोड दे.
अहो तुम्हाला समजतं.
आव हा तुकाराम कोण मला ओळखत नाही मी, अजून नाव ऐकलं नाही कधी मी.
अहो तुकाराम काकानं सांगितलं तर. तुमचं नाव काय?
पवार.
मग मला तुकाराम काकानं सांगितले पवारकडून नारळ पाणी आण म्हणले.
हा तुकाराम कोण तुकाराम? नाव माहीत नाही मला.
अहो मला तुमचं नाव सांगितलं ना, पवारकडून आण म्हणले.
नाही
अहो तुम्ही कळते का समज? अहो तुम्हाला समजतंय का?
आहे.
अहो तुकाराम काका सांगितलं तो मला.
कोण तुकाराम? कोण तुकाराम? फोन लाव तुकाराम, फोन लाव.
मामा केळी कशी हो?
हां, 60 रुपये.
60 रुपये. आणि ही
ते 50 आहे.
आणि द्राक्ष कसे इथं?
हे 100ला 2 किलो आहे.
बरं काय करा, अर्धा डझन केळी द्या.
बर,
चल.
चाकू दे ना.
सरिता अक्काच्या नावावर लिहा.
कुठली सविता अक्का?
अहो इथल्या मागच्या सोसायटीमध्ये राहतात बघा सविता अक्का.
नाही, मला नाही माहिती बाबा ते सविता अक्का आणि कोण आहे ते.
काय म्हणले ते अक्का आल्यावर नंतर देते म्हणल्यात पैसे, मला सांगितले तर.
नाही नाही नाही, मला माहितीच नाही तर सविता अक्का काय कुठून देणार तुला?
अहो तुमच्याकडे रोज येतात म्हण की घ्यायला.
नाही,
अहो सविता अक्का हो.
सविता अक्का माहितीच नाही मला, तर नावच माहित नाही तर.
आता मला त्याने सांगितले, काय म्हणले तिथं मॅगझिन चौकात मामा राहतात त्यांच्याकडून घेऊन ये म्हणले. तुमचं नाव काय?
लवकर 22 न्यायची का नाही? 20 रुपये न्या. अजून ने, अजून टाक ना बा, हे नाही म्हणा.
आणि
अजून टाका, अजून कोथिंबीर आहे.
कोथिंबीर आहे का? 5 रुपयाची कोथिंबीर द्या.
हे मग कमी करू का अजून एखादी काकडी? मग 20 रुपये
नाही बस झालं, नाही ना रोज द्या. किती झाले?
द्या मग 25 रुपये.
किती झाले? 25 रुपये झाले का?
हा,
आपले ते लुंगीवाले संजय काका नाहीत का?
कंचे लुंगीवाले?
संजय काकांनी सांगितलं तो.
नाही नाही नाही, मी नाही ओळखी संजय काका.
अहो तुमच्याकडे येतात ना रोज संजय काका हो, आपले उमेदवार असलेले संजय काकांना सांगितले होते.
कोणते संजय काका? हा, संजय काका वगैरे नाही.
अहो लिहून
अरे संजय काका नाही काय नाही, माझा ऐक तू.
ऐका ना, अहो संजय काकांना सांगितलं तो.
संजय काकाला अरे नाही म्हणतो ना मी.
अहो रोज येतात ना इथं, अहो रोज येतात ना.
अरे नाही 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 नाही, कोण नाही माझ्याकडे.
अहो द्या हो. अहो त्यांनी मला लय रागवतील. तुमचं नाव काय?
माझं नाव बोमले.
हा,
बोमले
अहो मग त्यांनी बोंबले कडून आणायला सांगितलं ना. अहो मला म्हणले बोंबले कडून आणा म्हणले, काकडे सांगितलं.
म्हणजे कंचे संजय काका?
अहो मला बोंबले कडून आणा म्हणून सांगितलं हो.
माझं नाव पहिले विचारतो ना, हा म्हणतो तू, मग असं कसं काय? हे
नाही द्या ना, तुम्हाला द्या ना.
नाही नाही
अहो संजय काका लय मारतील मला. अहो सांगितलं द्या हो.
नाही नाही, संजय काका आणि हे.
आहे काय कोण तुकाराम?
अहो तुकाराम काका सांगितलं तो मला.
कोण तुकाराम? फोन लाव तो, फोन लाव, फोन लाव.
फोन बॅलन्स नाही माझ्यावर. तुकाराम काकांना सांगितलं म्हणलं तर मी.
नाही नाही नाही, थांब राव, फोन लाव, माझ्यासमोर फोन लाव, फोन लाव.
अहो ऐका हो.
सोड मला, सोड. इथे त्यांना नाव 3 रुपये मिळते ना आम्हाला, मग कसं करायचं?
अहो तुकाराम काकांना सांगितलं तो.
कोण तुकाराम? बोल कर.
अहो द्या हो मामा.
थांब थांब, सोड असं, सोड सोड, फोन लाव, फोन लाव.
कुणाला?
सांग नंबर सांग, कोण तुकाराम नंबर सांग.
अहो तुकाराम हो मला पवार कडून घ्या म्हणून सांगितलं ना.
अहो नाव मला माहित, तुकाराम माहित नाव. फोन लावून सांगितलं नंबर मला बहुतेक की.
अहो द्या हो, खात्यावर लिहा ना उधारीवर.
तसं नाही, तसं नाही. कुठलं खातर खातर बितर काय नसतं उतार रे.
पुन्हा सोयाबीनचं बिल झाल्यास देतो द्या.
हा नाही बाबा, तसं नाही परवडत आम्हाला. 3 रुपये मिळते ना, मग मिळते ते.
का माहितीच नाही मला, तर नावच माहित नाही तर.
आता मला त्याने सांगितले, काय म्हणले तिथं मॅगझिन चौकात मामा राहतात त्यांच्याकडून घेऊन ये म्हणले. तुमचं नाव काय?
गौतम ओवाळ.
गौतम मोहोळ का?
ओवाळ.
हा मग त्यांच्याकडूनच घेऊन ये म्हणले होते.
नाही, मी ओळखतच नाही त्यांना तर.
अहो ओळखत असाल तुम्ही.
नाही नाही, अजिबात नाही.
अहो
त्यांना कधी बघितलं नाही मी, ते इथं येतच नाही तर मी काय सांगू तुला.
आता ते आहेत आजारी इथं, मग त्याने येता येता घेऊन ये म्हणले, नाही तर त्याने आले असते गेला. आता मी कॉलेजवरून आलो मग ती आता घेऊन ये म्हणल्या तर काय करा, त्यांनी आले का त्यांच्याकडून घ्या.
नाही ते आज. हां हां, नाही नाही, मला माहितीच नाही तर ते जाऊ दे इकडे, ते आल्याच्या नंतर घेऊन जा.
अहो त्याने आल्यानंतर घ्या की तुम्ही पैसे त्यांच्याकडून.
नाही नाही नाही, अजिबात नाही. ते मी ओळखतच नाही तर मी काय सांगू तुला.
माझ्याकडे पैसे नाहीत, मी कॉलेजचा स्टुडंट आहो. त्या अक्कानं, अहो अक्काने घेऊन ये म्हणले तो.
मग नंतर घेऊन जा. अक्कानं घेऊन ये म्हणले तर मग तो आता घरी चाललाय का?
तुम्हाला फोटो दाखवू का त्या अक्काची?
तू घरी जा आणि घेऊन ये.
अहो मला पुन्हा क्लासला जायचं राहते, ट्युशनला वगैरे.
नाही नाही, मला माहितीच नाही कोण बबिता, मी ओळखतच नाही तर.
काय करा, त्यांच्याकडून आले की घ्या पैसे.
नाही नाही नाही, इकडे इकडे ठेव बाबा.
अहो नंतर घ्या की, उशीर होणार आहे मला.
नाही बाबा, अजिबात नाही, अजिबात नाही.
अहो उशीर होणार आहे हो.
नाही नाही, उशीर होऊ दे, ते आल्याच्या नंतर ठेव बाबा.
आता तुम्ही चांगले मैत्रीण मित्र आहेत म्हणले ते अक्कानं त्या.
नाही मित्र मित्र काय नाही, मला माहितीच नाही ती कोण आहे ती.
आ अहो बळवीत अक्का हो.
मी ओळखतच नाही त्या बबिताला कोणता.
फोटो दाखवू का फोटो?
नाही, मला काय करते फोटो बघून.
इथं काय पैसे घेऊन ये पहिले.
अहो मला संजय काकानं सांगितलं तर.
असं वाटेत बसलो मी तर मग मला इथे काय करावं लागेल? वाटी वस्त्र घ्यायला लागेल ना.
अहो संजय काकानं सांगितलं, सांगा ना यांना.
अरे पैसे दे बाबा पहिले, मग संजय काका सांग.
अहो संजय काकानं सांगितलं तो.
एवढी तू गडबड करायला लागला तुम्ही.
ते येत नाहीत का लुंगीवाले?
कोण? अहो तू पुण्याला इथे आणून घेऊन येत असं कसं?
अहो
कोण देणार आहे? अरे मला इथं दोन कोण लुंगीवाला?
अहो अहो लुंगीवाले हो, तेवढे द्या, एवढे बटाटे तेवढे द्या, एवढे तर द्या.
अरे अरे बटाटे यांचे, असं काही येड्यावानी करायला लागला तू.
संजय काकानं सांगितलं तो.
कोण संजय काका?
अहो उमे ते लुंगीवाले येत नाहीत काय दररोज?
अहो लुंगीवाला असो ना पॅन्टवाला असो, मला काय सांगतो?
ऐका ना भैया, दोन ऍडव्हान्स द्या की.
दोन ॲडव्हान्स.
गण्याच्या पप्पाने सांगितलं तर उधार घेऊन ये म्हणून, त्याने आली की घ्या पैसा.
हो दादा, पैसे नाही ना, मी ओळखत नाही ना पप्पांना, पैसे द्या ना.
अहो गण्याचे पप्पा, गण्याचे पप्पा, गण्याचे.
हा नाही ना, उधार नका ना प्लीज.
अहो त्याने लुंगीवर येत नाहीत का ते गण्याचे पप्पा, त्याने सांगितलं तर.
हां हां, त्यांच्याकडनं घेऊ का? पण नको, तुम्हीच द्या ना. नाही उधार नाही.
अहो त्यांना संडास होणार, त्याने घेऊन या म्हणल्या तर.
नाही नाही नाही, उधार नाही.
त्यांच्याकडून घ्या नाही आता, त्याने फोन करायला येत हो का मला?
नाही नाही दादा, उधार नको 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 नको, उधार नको.
त्याने आल्यानंतर घ्या ना. अहो त्यांच्याकडून घ्यावं आल्यानंतर.
नाही, तुम्ही घेऊन चालले ना, तुम्ही पैसे द्या.
आता का 40 रुपयानं कुठं लय मोठे होणार हो का? बर मैत्रीण नाही म्हणती,
अजिबात नाही.
जाऊ दे ना, देऊन टाका ना, तुम्ही देऊन टाका पैसे त्यांची मैत्रिणी. का हो मैत्रीण आहे तुमची?
तू दे, तू घरी चालला असला तर घेऊन ये माघारी.
ह्यांची मैत्रीण नाही म्हण, मग त्यांच्याकडून घेऊन या म्हणले होते.
नाही ना, अजिबात नाही बाबा, मैत्रीण
अहो बबिता का हो?
मी ओळखतच नाही रे बाबा, मी ओळखतच नाही त्यांना तर.
बरं ऐका, तुमच्यासोबत मजा करायला तो काय नाही, आपलं Prank चॅनेल आहे, तुमच्यासोबत मजा करायला तो.
हा
तेव्हा तिथं पुढे कॅमेरा लावलेला आहे, तुमच्या मजा करायला तो काय नाही.
बर. हा.
एकदा हाय करा कॅमेराकडे बघून. शूट चालू होता पिक्चरचा एक असं समजा, ही केळी वगैरे काय नाही.
पैसे देत काय नाही असं.
एक मिनिट हो का, आपण तिकडे कॅमेरा लावलाय, मजा करायला तो, तेव्हा तिकडे कॅमेरा लावलेला आहे, फनी व्हिडिओ शूट करायला तो. सॉरी बरं का, मजा घेऊन आलतो. मजा, अहो मजा करायला तो, मजा करायला तो.
नाही. हा
तिकडे कॅमेरा लावलेला आहे, व्हिडिओ बनवायला तो.
हा.
सॉरी, व्हिडिओ बनवायला तो, सॉरी.